नमस्कार, Sonals Kitchen Vlogमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. आज आम्ही चाललो आहे बाहेर. तर ही साडी मी दाखवली होती ना लास्ट व्लॉगमध्ये, जी साडी दाखवली होती तीच नेसली आज. दाखवते, असं आहे, केस धुतले आहेत. हे फूड प्रोसेसर घेतलाय मी, निनादने मागवलाय. आमचं मॅरेज ॲनिव्हर्सरी होती ना 19 मेला, त्यासाठी त्यांनी मागवलंय गिफ्ट म्हणून. तर मग मला अनबॉक्सिंग करून दाखवते.
फक्त बॉक्स ओपन करून दाखवते त्याच्यामध्ये काय काय अटॅचमेंट्स आहेत आणि मग जाऊन आल्यावर मग थोडेफार युजेस दाखवेन त्याचे. भाजी कापणे, पीठ मळणे असे सर्व फंक्शन्स आहेत यामध्ये, तर ते आपण नंतर बघू. आता फक्त ओपन करून दाखवते. ऑनलाईन मागवला आहे हा food processor, Usha food processor 800 वॅटचा आहे हा. त्याच्या खाली त्याचे फंक्शन्स दिले आहेत, म्हणजे काय काय करू शकतो आपण यामध्ये. नीडिंग, चॉपिंग, स्लायसिंग, ग्राइंडिंग. योग्यरित्या वापरला ना तर फूड प्रोसेसर आपल्याला खूप उपयोगी पडतो किचनमध्ये. वन बाय वन आपण नंतर सर्व फंक्शन्स बघूयात. यासोबत खूप सारे अटॅचमेंट्स येतात, ब्लेड्स असतात, जार असतात. हे युजर मॅन्युअल आहे यासोबत. ही व्हेजिटेबल कट करण्यासाठीची एक ब्लेड आहे या ठिकाणी आणि या दुसऱ्या दोन ब्लेड्स आहेत. म्हणजे भाज्यांसाठी स्लायसिंग करायचं असेल किंवा चिप्स बनवायचे असतील तर आपल्या रिक्वायरमेंटप्रमाणे आपण या ब्लेड्स वापरू शकतो. वरचे प्लास्टिक कवर्स काढून घेऊयात. तर हे सर्व आता मी इथे एकत्र ठेवलं आहे. हा एक मेन प्लास्टिकचा जार आहे ज्यामध्ये ग्राइंडिंग व्यतिरिक्त सर्व काही आपल्याला यामध्ये करायचं आहे. दोन ग्राइंडिंग जार येतात यासोबत. हा एक ट्रान्सपरंट जार आणि दुसरा स्टेनलेस स्टीलचा छोटा जार. एक डिस्क आहे आणि त्याच्यासोबत या वेगवेगळ्या ब्लेड्स आपल्याला अटॅच करून वापरायचे. ज्यूस काढण्यासाठी एक प्लास्टिकचं भांडं आहे, सायट्रस फ्रुट्सचं ज्यूस काढू शकतो आपण यावर. ही प्लास्टिकची चकती आहे, ती साईपासून तूप काढण्यासाठी आहे. ग्राइंडिंगसाठी हा छोटा जार आहे, स्टेनलेस स्टीलचा, चांगल्या क्वालिटीचा आहे. चटणी किंवा ड्राय मसाले वगैरे ग्राइंड करू शकतो यामध्ये. दुसरा हा मोठा ट्रान्सपरंट ग्राइंडिंग जार आहे, तो फळांचे ज्यूस काढण्यासाठी पण वापरू शकतो. हे असं आहे सर्व काही. खूप छान युजफुल असं गिफ्ट मिळालंय मला. नंतर किचनमध्ये आपण यामधल्या सर्व वस्तूंचा वापर करून बघूयात. तर आता मी निघते आहे, ठाण्याला जाणार आहे.
आता मी आले किचनमध्ये.
काल येईपर्यंत मला उशीरच झाला, त्यामुळे मी आता तुम्हाला दुसऱ्या दिवशी दाखवते.
त्याच्यामध्ये पीठ भिजवणार आहे.
फूड प्रोसेसरच्या मदतीने चपातीसाठी पीठ कसं भिजवायचं हे आता बघूया. गिअर अटॅचमेंट लावली, बाउल लावला आणि हे नीडिंगचं प्लास्टिकचं ब्लेड लावलं. एक वाटी गव्हाचं पीठ घातलं बाउलमध्ये. 1 कप पीठ असेल तर साधारण अर्धा कप पाणी लागतं. तर आता इथे मी डायरेक्ट अर्धा कप पाणी घालते.
वरून झाकण लावलं आणि आता फिरवून घेते.
आणखी पाणी लागलं तर वरून घालू शकतो. अगदी 1 मिनिटामध्ये पिठाचा गोळा तयार झाला. आता वरून थोडं तेल घालते आणि पुन्हा फिरवून घेते.
तेल घालते थोडं.
होय बघ,
अरे वा.
मस्त गोळा तयार झाला पिठाचा.
हां, अरे वा, मस्त सॉफ्ट झालं.
हां, ठेवून देते.
हम्म. आता एकदा फिरवून बघ आता.
हां, असंच फिरवून,
हा, असंच फिरव. तेच आहे, तो सेफ्टी लॅच आहे हा जो आहे ना, हा दाबला गेला पाहिजे तेव्हाच ते फिरणार.
असं नाही फिरत. अच्छा, हां, म्हणजे हे लावल्यानंतरच ते येस, बरोबर.
हा, लावलं.
आता घावणे बनवते, तर त्याचं पीठ ग्राइंड करून बघते आता. तांदूळ, त्याला हे भांडं वापरणं.
घावणसाठी तांदूळ मी रात्रीच भिजत घातले होते.
हां
हे पण बघ, हे इथे कारण लॉक झालं पाहिजे.
हां, आवाज आला पाहिजे खटकन असा ना.
हां, आता.
झालं घावणचं बॅटर तयार. या फूड प्रोसेसरची प्राईस आहे 6699 रुपये, 6699. लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. चपातीसाठी पीठ भिजवणं आणि खोबरं किसणं ही दोन किचकट कामं यामध्ये अगदी सोप्या पद्धतीने होऊन जातात. आता ही खोबरं किसण्याची ब्लेड लावते आणि यामध्ये ओल्या खोबऱ्याचा किस करून दाखवते. झाकण असं लॉक करून घेतलं, नारळाचे असे तुकडे करून घेतले. पांढरा शुभ्र किस हवा असेल तर ब्राऊन भाग काढून टाकायचा. हीच श्रेडिंगची ब्लेड वापरून आपण गाजर, मुळा यांचाही किस करू शकतो. या फूड प्रोसेसरला मिनिमल अटॅचमेंट्स आहे. एकच डेस्क आहे, त्यावर फक्त आपल्याला छोट्या ब्लेड्स बदलायच्या, स्लायसिंग, श्रेडिंग, फ्रेंच फ्राईज वगैरे. हा बघा, अगदी बारीक असा खोबऱ्याचा किस तयार झाला अगदी एका मिनिटामध्ये. माझ्यासाठी तर खूपच युजफुल आहे, कारण आम्हाला जेवणात ओलं खोबरं लागतं. आता भाज्या कट कशा करायच्या ते दाखवते. आता या अटॅचमेंटला चॉपर म्हणतात. ची ब्लेड खूप धारदार असते. हे वापरून आपण कुठल्याही भाज्या कट करू शकतो, आपल्याला हव्या तितक्या बारीक किंवा जाडसर. स्वच्छ धुवून फरसबी घेतली आहे मी इथे. हे बघा, इतकी बारीक चॉप झाली आहे यामध्ये भाजी, हाताने तर पॉसिबलच नाही आहे. अशा प्रकारे कुठलीही भाजी, पालेभाजी किंवा कांदासुद्धा आपण चॉप करू शकतो. आणखीही बरेचसे युजेस आपण नंतर वन बाय वन बघूयात. तांदूळ ग्राइंड केले ना, त्याचे आता घावण बनवते. यासोबत लागणारी चटणी पण नंतर फूड प्रोसेसरवर ग्राइंड करून दाखवते. बिडाच्या तव्यावर तांदळाचं पीठ असं पसरवून घालायचं. माझ्याकडे दोन बिडाचे तवे आहेत, तर मी दोन्ही ठेवले आहेत गॅसवर, म्हणजे पटापट होतील. पीठ थोडं पाणी घालून व्यवस्थित पातळ करून घ्यायचं, म्हणजे घावणला छान जाळी पडते. एका बाजूने खरपूस भाजले की उलटवून घ्यायचे.
झाले अगदी पातळ.
किती छान जाळी पडली आहे ना. तांदूळ भिजवताना मी थोडे उकडे तांदूळ पण घालते, म्हणजे छान मऊ होतात. इकडे घावण बनत आहेत तोपर्यंत चटणी बनवून घेते. मिक्सचर जारमध्ये ओलं खोबरं, डाळवे, हिरव्या मिरच्या, आलं लसूण पेस्ट, थोडीशी चिंच आणि मीठ घातलं. थोडं पाणी घालून सर्व एकत्र फिरवून घेतलं आणि झाली आपली चटणी तयार. वरून हवं असल्यास हिंग, मोहरी, कढीपत्त्याची फोडणी करू शकता. घावण, त्यासोबत ही ओल्या खोबऱ्याची चटणी आणि आणखी एक चटणी घेतली आहे, पोडी चटणी म्हणतात त्याला. पोडी चटणी ही अशी ड्राय असते, घरीच बनवली आहे. त्यावर खोबरेल तेल घालून आंबोळी किंवा घावण सोबत खातात. इडली किंवा भातासोबत पण खाऊ शकतो, मस्त लागते. सगळ्यांना गरम गरम खायला दिले घावण आणि चटणी, आणि माझ्यासाठी चहा ठेवला आहे कारण मला चहा बरोबरच आवडतात. ब्रेकफास्ट नंतर जेवणाची तयारी. शूट करेपर्यंत थोडा उशीरच झाला आहे. आज ना मी प्रॉन्सची करी बनवणार आहे आणि सुरमई फ्राय करणार आहे. त्याचे मी शॉर्ट्स बनवणार आहे आणि चॅनलवर अपलोड करीनच.
इतका पाऊस पडतोय ना बाहेर, खिडकी उघडते. हे खालीचा व्ह्यू आहे आणि इथे असा पाऊस पडतोय, भरपूर पाऊस पडतोय बाहेर. पाऊस आवडतो मला खूप छान असा, तर पावसात भिजायला नाही आवडत, पाऊस आवडतो. घरामध्ये अंधार झालाय, घरात पावसाची वावझड येते, थंड करते असं. किचनमध्ये मी लाईट लावली आहे, बाकी घरात सर्व असं अंधार झालाय ना. तर चला आता किचनमध्ये जाऊया.
दुपारच्या जेवणासाठी मी प्रॉन्सची करी बनवते. ही काळ्या रंगाची खाडीची कोळंबी आहे, त्याचा सार खूप छान बनतो. करीची रेसिपी मी शॉर्ट्समध्ये अपलोड केलेली आहे. इथे मी ताट वाढलं आहे, भात, प्रॉन्स करी, तळलेली सुरमई, आंबा आणि चपाती.
एवढा सही आहे.
हां, कशी झाली आमटी?
एक नंबर, खूपच सही.
आता इथेच व्हिडिओचा एंड करते. पुन्हा भेटूच नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.